शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, रक्तदान शिबिर, PAN card, Aadhaar card camp, शासन आपल्या दारी योजनांचा लाभ, मोफत महिला आरोग्य शिबिर, लाडकी बहीण इत्यादी केवायसी आदी उपक्रमांचा यामध्ये समावेश होता. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या शुभहस्ते करण्यात आले. शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर सरचिटणीस पप्पू शेठ घोलप आणि शिवप्रेमी फाउंडेशन व शिवप्रेमी महिला बचत गटाच्या अध्यक्षा पायलताई घोलप यांच्या वतीने करण्यात आले. या भव्य शिबिराचा लाभ प्रभाग क्रमांक अडतीस मधील सर्व नागरिक, गरजू महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात झाला. नागरिकांनी देखील या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत विविध योजनांचा व नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी राहुल कसबे, सूरज पुजारी, योगेश पाटील, प्रशांत चव्हाण, सूरज गांडले, ओंकार जाधव, शुभम लिमन, परमेश्वर सरवदे, रोहित कांबळे, किरण गायकवाड, करीम शेख, किशोर भालके, रामनाथ पाटोळे, कार्तिक धुरंधरे, तेजस डांगी, शुभ्रत कुंभार, कुणाल सरवदे, प्रवीण कसबे, अविनाश आडम, किरण चिकणी, ओम भोंडरे, रमेश शिंदे, साई शिंदे आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी प्रशांत जगताप, अध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष तथा माजी महापौर पुणे. नुकताच अर्थात बारा डिसेंबरला देशाचे लोकनेते आदरणीय पवार साहेबांचा शहाऐंशी वाढदिवस संपन्न झाला, म्हणजे पंच्याऐंशी पूर्ण करून शहाऐंशी वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आणि या अनुषंगाने या शहरात, या राज्यात, या देशामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण की देशाच्या जगाच्या पातळीवर एकमेव नेते पवार साहेब आहेत की जे आजही या वयामध्ये खंबीरपणाने या ठिकाणी या राज्यातल्या नागरिकांचे प्रश्न मांडतायत, एक पक्ष चालवत आहेत. त्याचबरोबर आजही राजकारणामध्ये तेवढ्याच दबदब्याने किंवा तेवढाच आदरयुक्त नका जो काय दबदबा राजकारण लागतो राजाभाऊ, तो त्यांचा आजही टिकून आहे आणि उद्यासुद्धा राहील. सर्वप्रथम ते शतायुष्य व्हावेत अशी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर माझे संघटनेचे सहकारी, या भागातले एक युवा नेतृत्व माननीय पप्पू घोलप यांनी खूप वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केले, त्याबद्दल त्यांचं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभारसुद्धा मानतो. कारण की हे कार्यक्रम जे आहेत या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचा भरणा आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, त्याचबरोबर मोफत आरोग्य तपासणी आहे, त्याचबरोबर म्हणजे केव्हा वेगवेगळे मोतीबिंदू नका निदान शिबिर आहे, ज्याच्यामध्ये त्यांना मोतीबिंदू झाला असेल ते मोफत केले जाणार आहेत. त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र या संदर्भातला पण कॅम्प लावला आहे. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस साजरा केल्याबद्दल किंवा ते अशा प्रकारचे कार्यक्रम घेतल्याबद्दल मी पप्पू घोलप आणि त्यांच्या सौभाग्यवतींचे मनापासून आभार मानतो, मनापासून कौतुक करतो. या निमित्ताने आर पी I Sachin Kharat गटाचे या शहराचे अध्यक्ष माझे मित्र राजा भाऊ कांबळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा या कार्यक्रमाला आल्याबद्दल मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी पप्पू शिवाजी घोलप, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा सरचिटणीस, पुणे शहर. आपण देशाचे लोकनेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबाच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक अडतीस आंबेगाव कात्रज बालाजीनगर या परिसरामध्ये लोकांना उपयोग होईन अशा वेगवेगळ्या आरोग्य आरोग्याची योजना असेल, आरोग्य शिबिर, परत आधार कार्ड यो आधार कार्डची योजना, नेत्र तपासणी, ब्ल ब्लड डोनेशन हे असे वेगवेगळे उपक्रम राबवून पवार साहेबांना एक अनोखा वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण देत आहोत.
माझं नाव युवराज शंकर विरकर, राहणार अंजनी नगर. आपल्या इथे या भागात साईबाबा नगरमध्ये मंदिराजवळ माननीय आपले शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय आपले प पप्पू आबा घोलप यांनी उत्कृष्ट कार्यक्रम इथे आपलं रक्तदान शिबिर, डोळ्याचं चेक शिबिर, आधार कार्ड लिंक, लाडक्या बहिणींच्या याच्यासाठी लागणारे के वाय सी या संपूर्ण कार्य काम सुरू केलेलं आहे. त्याचा लाभ सर्व जनतेला, नागरिक बंधू भगिनींना चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि अशा आपल्या तरुण तडफदार होतकरू कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं. काम करणारा मनुष्य हा असल्यामुळे सर्व नागरिकांनी त्यांना सहकार्याच्या भावनेतून त्यांना सहकार्य करावं.
मी स्नेहल काळे, मी साईनगर या या इथे राहते. आम्हाला पप्पू भाऊ घोलप आणि पायलताई घोलप यांचं खूप सहकार्य आहे. ते इथं म्हणजे सारखं काही ना काही उपक्रम राबवत असतात. गेल्या वेळेस त्यांनी आधारचा उपक्रम राबवला होता, त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. आता आताही त्यांचा उपक्रम आहे सध्या. ते आधारसोबत पॅन कार्ड अपडेट, लाडकी बहिणी योजना, ई के वाय सी, तसेच रक्तदान शिबिर, महिलांचं आरोग्य शिबिर याचा कार्यक्रम त्यांनी राबवलेला, त्याचा महिलांसाठी खूप फायदा होतोय. अ, इथे काही या प्रभागामध्ये काही अडचणी येत असतील, जसं की अ, पाण्याचे ड्रेनेजचा प्रॉब्लेम, दुर्गंधी येणं, हे आम्ही कॉल केल्यानंतर अ, स सर त्यामध्ये सहभागी घेऊन अ, त्याचा प्रश्न सोडवतात.
मैं शेर खान शेख, यहाँ पर जो हमारे घोलप दादा हैं, इनका हमेशा थोड़ा सा हम लोग को अच्छा सा काम का पोजीशन मिलते रहता है. दूसरा जो अभी ये आधार कार्ड का के वाई सी हो गया, दूसरा ब्लड डोनेशन हो गया, तीसरे में जो भी हेल्प रहा वो हम लोग को जल्दी से जल्दी मिल जाता है. अगर ज़रूरत लगी कि आधी रात को भी हमको चांस लेना है, फ़ोन पे बात करना है, तो फ़ोन पे बात किया तो तुरंत यह पहुंच करके हमारा हेल्प करते हैं. और ताई का भी वही रीज़न है, ताई भी हमारा लोगों का हेल्प करते रहते हैं, ऐसा कुछ नहीं है. और लेडीज़ों का ज़्यादा करके यहाँ पर काम होता है. अगर किसी भी चीज़ में प्रॉब्लम आने दो, पुलिस चौकी का हो या कुछ जगह ज़मीन का हो या रास्ते का हो, तो हेल्प मिलता है हमारे लोगों को. हम लोग बहुत इनसे खुश हैं. फ़ोन करके जहाँ पर भी हम लोग साईनगर गली नंबर तीन तक के लोग जाते हैं, वहाँ तक के हमको हेल्प देते हैं.
या परिसरातील साई मंदिर ट्रस्ट व आमचे नेते पप्पू घोलप यांनी जो कार्यक्रम भरविला, खरंच धडाधडीचा चांगला कार्यक्रम. त्यांचे बाहेरचेही कार्य चांगले आहे. धनकवडी नरे आंबेगावपर्यंत त्यांचं कार्य आहे आणि जांभळवाडी परिसरात बी त्यांचं कार्य आहे. त्यामुळं भाऊंला शक्यतो आमची अशी इच्छा आहे की त्यांना साहेबांनी तिकीट द्यावं, आमची हीच इच्छा आहे.
मी प्यारी चौधरी, लय वर्षापासून इथे राहते. आमचे काही प्रॉब्लेम असले तरी आबा गोलब भाऊ सगळं बघते. एक फोन केलं जरी तरी उपस्थित असते. ज आज आम्ही आधार कार्ड अपडेट करायचं ते चालू आहेत. अजून रक्तदानाचे बी ते चालू आहेत. सगळं सेवा उपस्थित आहेत.